लाईक करा आणि शेअर करा. हां, श्री स्वामी समर्थ. माझं नाव Shyam Rakhonde. आपण दाताळा हे गावामध्ये येऊन आलो आणि काय कोणतं कोणतं सातवळेश्वर मंदिर आहे. सातळेश्वर मंदिर म्हणून आपण या दाताळा गावामध्ये आहे. पहिले नदीचं पहिले पिंडीचं दर्शन घ्यायला लागतं. नदीमध्ये पिंड आहे, ते पिंडीचं पहिले दर्शन घ्यायला लागते. नंतर मंदिर आहे आतमध्ये, तुम्ही मंदिरात दर्शन, भोलेबाबा मंदिरात दर्शन करायला लागते. ते हे प्राचीन मंदिर आहे आणि भरपूर जुन्या काळामधलं आहे, साधू संतांच्या काळामधलं मंदिर आहे. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पूर्ण परिसर दिसतो तुम्हाला बघायचं आहे. पिंड नंदी महाराज आहेत, हे बघा. हे पिंड म्हणजे पोथीवर ठेवलेलं आहे इथं आणि आतमधला परिसर दिसते, मंदिरातला आतमधला परिसर पूर्ण तुम्हाला दिसते. ठीक आहे, बघा ते तुम्हाला दिसते आता ते. आणि महाराज बसलेले आहेत, ते संत होऊन गेले इकडून, या मंदिरात तपश्चर्या करून गेले आहेत ते महाराज बसलेले आहेत, बघा ते. समोर सातेश्वर मंदिर बघा. आणि महाराज आहेत ते मंत्र म्हणाले ते बघा. ठीक आहे, हे महाराज आहेत बघा, महाराज दिसत इथं. आणि पिंडावर आहे भोलेबाबाचे. दर सोमवारी इथं कार्यक्रम असते, भंडारा असते बघा. शंभू महाराजची आरती सुरू आहे भोलेबाबाची बघा. आरती वगैरे सुरू आहे, सगळे आरती करून आलेत बघा. इथं तुम्हाला दिसते आरती वगैरे बघा, सगळेजण आरती वगैरे करतायत बघा, तुम्हाला दिसते आरती वगैरे. ठीक आहे, आरती सुरू आहे त्यांची मध्ये बघा. हे महादेव पिंडा वगैरे आहे. का सोमवार तर फुल गर्दी होती, अभिषेक लोक करतात, त्याच्यामुळे फुल गर्दीवर होती. आणि जुन्या प्राचीन काळामधले मंदिर आहे बघा. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते ते विठ्ठल मूर्ती आहे बघा, तुम्हाला दिसते. आणि अभिषेक सुरू आहे, सगळं बसलेले आहेत, अभिषेक सुरू आहे, महाराज साईडला बसलेले आहेत. ठीक आहे, बघा पूर्ण अभिषेक वगैरे सुरू आहे, मंदिराचा अभिषेक सुरू आहे. हे जे पिंड तुम्हाला दिसते हे जुन्या काळामधले पिंड आहे. नदीला पाणी वगैरे असतं असताना ते पाणी बघा, जुन्या काळामधले पिंड दाखवतो तुम्हाला. रस्ता जाते आणि नदी आहे आणि इकडनं तुम्हाला नदी दिसते, हे पूर्ण नदी आहे. ठीक आहे बघा. आणि हे जे पिंड दिसते ते जुन्या काळामधले पिंड आहे बघा, तुम्हाला दिसते. आणि हे.